तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आजचा हा ब्लॉग आहे आणि तुम्हाला या ब्लॉगला पूर्ण पाहायचा आहे. हे पहा, हे मामा आहेत आणि मामा गाडी चालवत आहेत आणि मी. आणि खरं तर इथं पाहायचं म्हणलं तर मराठी बोलणारे आम्ही दोघंच जण झालो, मी आणि माझे मामा. आणि हे सर्वजण बाकीचे जे आहेत ही तेलुगूमध्ये बोलतात, तर हिला मराठी येत नाही. हे थोडी मराठी येते की तुला? येते, थोडी बोल बरं. थोडं बोल. बोल, म्हणजे तेलुगूमध्ये नाही, मराठीत बोल.
आम्ही मराठी थोडी येते.
हां, बोल की थोडी मग. कुठे चाललीस तू आता सांग.
बोला.
तू कुठं चाललीस सांग.
बोधनला चालली.
बोधनला. कशाला चाललीस बोधनला?
शॉपिंग करायला.
तर भावांनो, खरं तर तुम्ही ऐकलंच असेल, आता आम्ही इथून निघालो मामाच्या गावून आणि बोधनला जायचं आहे शॉपिंग करायला. आणि खरं तर आम्ही निघालो आणि तिथं आपल्याला शॉपिंग करायची आहे. हे सर्वजण मामाची फॅमिली आहे, शॉपिंग करण्यासाठी आता तयार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला कंटिन्यू राहूया. खरं तर इकडं सर्वात जास्त पाहायला गेलं तर तुम्हाला तर माहीतच आहे, तेलंगणा म्हणलं की इथं साळ जास्त पेरतात. आणि दुसरी एक गोष्ट भावांनो, आता मी पाठीमागं पाहिलं ड्रॅगन फ्रूटची पण इथं शेती केली जाते. आणि त्याच्यानंतर सूर्यफूलसुद्धा सर्वात जास्त इथं पेरल्या जातं. आणि त्याच्यानंतर दुसरं पाहायला गेलं तर मक्कासुद्धा पेरल्या जातं भावांनो. सर्वात जास्त इथं काय आहे तेलंगणा म्हणलं की तांदूळ आणि त्यानंतर भावांनो सूर्यफूल आणि त्यानंतर थोडं थोडं पाहायला गेलं ड्रॅगन फ्रूटची सुद्धा इथं शेती केल्या जाते. आणि इथं खूप काही पाहिलं भावांनो, खूप जे वातावरण आहे इथलं खूप चांगलं आहे आणि एकदम असं हिरवळतं, जिकडं पाहायला गेलं तिकडं हिरवळताच आहे आणि त्यामुळं वातावरण एकदम असं भारी वाटते. ही आहे अभिज्ञा आणि अभिज्ञा काय करणार आहे, आपल्याला एक छोटीशी पोएम म्हणून दाखवणार आहे. तर अभिज्ञा, म्हणून दाखव बरं poem.
Hop a little, jump a little, one, two, three. Run a little, skip a little, top on kini. Thank you.
झालं?
थोडी.
थोडी येते. अजून दुसरं काय येते? दुसरी काय, दुसरी येते का पोएम? अजून काय येते? हा, म्हण बरं.
Chubby cheek, dimple chin, rosy lips, teeth within, curly hair, very fair, eyes are W lovely two teacher's pet is at you. Yes, yes, yes.
Okay, तर भावांनो, अभिज्ञाने एकदम अशी सुंदर आपल्याला कविता म्हणून दाखवलेली आहे आणि ही जर कविता तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि व्हिडिओला फटाफट लाईक करायला विसरू नका. आत्ता लाईक करा, कारण पोएम एवढी छान म्हणलेली आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये पोएम म्हणतो आणि मराठीमध्ये कविता म्हणतो. एकदम अशी भारी बनलेली आहे भावांनो, एकदम छान आवाजात. तर तुम्हाला आवडली असेल तर खटकन लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. लवकर कमेंट करा, लवकर. ए, तुला काय झालं रे? तेलुगुमध्ये सांग बरं, thank you असं काही म्हण की, याला लाईक कर म्हण. म्हण, म्हण.
मला येते.
हा, लाईक చేయండి असं काहीतरी म्हण की.
మన పొలంలో ఉన్నాయి చూడు.
हा.
ఈ వీడియో కనుక మీకు నచ్చినట్టయితే లైక్
नाही, ग्रीष्मिता, तू म्हण.
ఈ వీడియో కనుక మీకు నచ్చినట్టయితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, కామెంట్ చేయండి.
कमेंट.
గంట కూడా కొట్టండి, సబ్స్క్రైబ్ కూడా చేయండి.
तर भावांनो, आता अभिज्ञानं आपल्याला पोएम म्हणून दाखवलेली आहे आणि अ आई पण दाखवलेली आहे. आता ग्रीष्मिता तुम्हाला तेलुगुमध्ये काहीतरी सांगणार आहे, कारण पोएम काहीतरी म्हणणार आहे. तर पाहूया आपण. ग्रीष्मिता, सांग बरं.
ఆదివారం బడికి సెలవు. పిల్లలంతా ఆడుకుంటున్నారు. తోట నిండా తూనీగలు అల్లరిగా తూనీగ వైపు వెళ్లారు. తేజ ఒక తూనీగ తోకకు దారం కట్టాడు. తేజ తూనీగ రెక్కలు విరిగాయి. తేజకు ఏడుపు వచ్చింది. Thank you.
भावांनो, पोएम तेलुगुमध्ये म्हणलेली आहे आणि तेलुगुमध्ये कोणी व्हिडिओ पाहत असाल तर याचा अर्थ मला काय होते कमेंट करा. तेलुगुमध्येच आहे की म्हणलीस की तेलुगुमध्ये?
हा, తెలుగు.
खरं तर मामी ते सर्व फॅमिली शॉपिंगसाठी गेली आणि मला बाहेर सॉक्स आणण्यासाठी जायचं होतं, तर मी हे सॉक्स घेतलेले आहे आणि जोपर्यंत ते येणार नाही तोपर्यंत आपण इथंच थांबणार आहोत. आणि आल्याच्या नंतर भावांनो, शॉपिंग वगैरे झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न तर करतोच, त्यामुळं व्हिडिओला कंटिन्यू राहा. शॉपिंग पूर्ण झालेली आहे, तर आता आपल्याला इथं मामानं आणलेलं आहे रेस्टॉरंटमध्ये. आता जेवण वगैरे पूर्ण करणार आहोत आणि जेवण केल्याच्या नंतर भावांनो आपण परत मामाच्या इथं जाणार आहोत. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर भावांनो, या ठिकाणी आपण हात वगैरे धुतलेले आहे. आता आपण जेवणाच्या तयारीला लागणार आहोत. त्याआधी भावांनो, आपण रेस्टॉरंटमध्ये जाण्याच्या आधी तुम्हाला दाखवतो रेस्टॉरंट कशा प्रकारचं आहे. चल तर मग आपण पाहूया.
आता बोल. हां, आता बोल की.
रोटी आणि पनीर करी.
आणि तुला मराठी येते की?
काजू.
मराठी येते की तुला?
थोडी थोडी.
थोडी थोडी येते. हां, छोटी प्लेट इथं ठेव. इथं ठेव की. हे बघ, इथं ठेव. ये बस.
एक छोटा प्लेट, एक
भावांनो, छोट्यासाठी छोटी प्लेट आणली. हे पहा भावांनो, आता आपली थाली रेडी झालेली आहे. आता आपल्याला फटाफट जेवण करायचं आहे, कारण थालीला पाहून भावांनो भूक लईच लागली आपल्याला. चला तर जेवण करूया. खरं तर भावांनो, खूप छान जेवण होतं. जेवण वगैरे करून आम्ही बाहेर निघालो आणि आता आपल्याला जायचं आहे परत आता मामाच्या इथं घरी. चला तर मग, जेवण कसं वाटलं तुला? ए, तेलुगुमध्ये सांग, जेवण कसं वाटलं?
సూపర్.
इथं सुपर म्हण की, याच्यात सुपर म्हण. सुपर म्हण, सुपर.
Super, super.
तुला कसं वाटलं?
मला लई चांगलं वाटलंय. फुल
तर भावांनो, आता जेवण केलं आम्ही, आता निघालो मामाच्या इथं.
मला चांगला ड्रेस दाखवतो. हे कितीला मग प्राइस पण दाखवतो बघा.
तेलुगुमधून सांग, काही नाही.
ఫస్ట్ వచ్చేసి బ్లౌజ్. బ్లౌజ్‌కి ఇట్లా ఫుల్ వర్క్ వచ్చేసింది. వర్క్ వచ్చేసి మనకు లూజ్ అయితే కూడా ఇక్కడ బోందలు ఉన్నాయి.
బట్టల షాప్లో సూపర్ బాగా వస్తుంది.
हे पण दाखव, तेलुगुमध्ये बोल.
మళ్ళీ నెక్స్ట్ ఇది ఒక మిడ్డీ.
మరి మీ అక్కనే బాగా.